गडचांदूर पोलीस ठाण्यात विविध स्वरूपाचे गुन्हे दाखल असलेल्या गुन्हेगारांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तलवार जप्त करण्यात आली. ही कारवाई रविवारी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली. गणेशोत्सवादरम्यान सराईत गुन्हेगारांवर नजर ठेवून कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्याबाबत सतर्क राहण्याचे निर्देश पोलीस अधीक्षकांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनला दिले आहेत. त्यावरून स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरचे पथक पोलीस स्टेशन गडचांदूर हद्दीत गस्तीवर असताना त्यांना गडचांदूर येथील रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगार हनुमंतू कुसळे हा नागरिकांमध्ये दहशत पसरविण्याच्या हेतूने लोखंडी तलवार बाळगून असल्याची गोपनीय माहिती मिळाली. यावरून रविवारी स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरच्या पथकाने सापळा रचून हनुमंतू कुसळे याला ताब्यात घेतले. गडचांदूरातील त्याच्या राहत्या घराची झडती घेतली असता एक लोखंडी टोकदार तलवार आढळून आली. या प्रकरणी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून आरोपीला गडचांदूर पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले.